गडहिंग्लजला सेवानिवृत्तीबद्दल सैनिकांचे जंगी स्वागत व सत्कार, तर 31 अग्निवीरांना सन्मानचिन्ह देऊन देण्यात आल्या शुभेच्छा. गडहिंग्लज येथील आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. विविध पदांवर निवड झालेल्या मान्यवरांचाही करण्यात आला सत्कार. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या वतीने भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याबद्दल व गडहिंग्लज डोमनेवाडी येथील प्रताप डोमणे, लिंगनूर येथील महेश जोशीलकर, आजरा तालुक्यातील मेंढोली येथील राजेंद्र नांदवाडीकर यांचा सत्कार करण्यात आला. तर हसूर सासगिरी येथील माजी सैनिक भीमराव जाधव यांची पालघर पोलीस, शहाजी सावंत यांची मुंबई पोलीस दलात व संजय कागिनकर यांची आरोग्य विभाग कोल्हापूर येथे निवड झाल्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान गडहिंग्लज हायस्कूलचे प्राचार्य पंडित पाटील यांनी देखील सेवानिवृत्त सैनिकांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गडहिंग्लज, आजरा, चंदगड येथील भारतीय सैन्य दलाची वर्दी घालण्यास सज्ज असलेल्या 31 अग्निवीरांना देखील या संघटनेतर्फे सन्मानचिन्ह देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कुमार पाटील व सदस्य धनाजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास आजी माजी सैनिक व अग्निवीरमध्ये निवड झालेल्या मुलांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी माझे वर्गमित्र माननीय प्रताप डोमणे व आमचे सहकारी मित्र माननीय महेश जोशीलकर, शहीद सुनील जोशीलकर साहेब लिंगनूर यांचे बंधू हे भारतीय सैन्य दलातून आपली 24 वर्षाची सेवा करून आज या ठिकाणी ते सुखरूप सेवानिवृत्त होऊन आपल्या घरी परतले आहेत. त्यानिमित्त आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आज मोठ्या संख्येने जमलो आहोत. त्याचबरोबर आम्हा सर्वांना अभिमानाची गोष्ट, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तिन्ही तालुक्यातील अग्निवीर म्हणून जे भारतीय सैन्य दलाची वर्दी घालण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आतापर्यंत आमच्याकडे नावाची यादी 28 अग्निवीरांची नोंद झालेली आहे. अजूनही 2-4 आहेत, काही कारणास्तव ते पोहोचू शकले नाहीत, तरी देखील आमच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. आम्ही या ठिकाणी या अग्निवीरांचा सन्मानचिन्ह देऊन त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेले व त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक हसूर सासगिरी गावचे मान्य जाधव साहेब यांची निवड पोलीस दलामध्ये झालेली आहे. त्यांचाही या ठिकाणी त्यांच्या पुढील कामगिरीसाठी आपण शुभेच्छा देणार आहोत.
असेच आपण या ठिकाणी सेना परिवाराच्या कार्यक्रमासाठी एकत्र येत जावा ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.